सरकार खबरदार, गुरा ढोरा मेंढरांसह हा रास्ता रोको होईल. जी काय चर्चा होईल ती आता सरकार आणि माझ्या तिथे डायरेक्ट होईल. मध्ये आता आमच्या मध्यस्थी कुणी राहिलं नाही. आम्हाला आंदोलनाची तीव्रता वाढवण्यासाठी सरकारने मजबूर करू नये.
धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाच्या अ, मागणीसाठी deepak borhade गेल्या चौदा दिवसापासून इथे उपोषणाला बसले आहेत. आजचा त्यांच्या उपोषणाचा पंधरावा दिवस आहे आणि आज अ, ठिकठिकाणी रस्ता रोको, चक्काजाम होणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आपण deepak borhade यांच्याशी अ, चर्चा करू की नेमकं आजचं नियोजन कसं आहे, त्यांच्या मागणी सरकारकडे त्यांनी जो प्रश्न जी चर्चा झाली होती ती काही सफल झाली का, किंवा सरकारकडून त्यांना आतापर्यंत काही अ, निरोप आला का? अर अकरा वाजेची वेळ दिलेली आहे आंदोलनाची, चक्काजामची, रस्ता रोकोची, पण अजून काय नेमकी त्यांची प्रतिक्रिया आहे, काय त्यांचं नियोजन आहे, आपण त्यांना बोलूया. दादा, काय नियोजन आहे नेमकं आजचं आणि सरकारकडून तुम्हाला काही प्रतिसाद मिळाला आहे का? पंधरा दिवस झाले आज.
नाही, सरकारकडून प्रतिसाद गेल्या दहा वर्षापासून आहे आणि तो प्रत्येक सरकारचा असतो. सरकार सकारात्मक असतं, फक्त दाखवायला, कृतीत काय नाही. आणि आज जे चक्काजाम आंदोलन आहे, मी राज्यातल्या बळीराजाची, माझ्या सामान्य जनतेची माफी मागतो. कोणालाही त्रास देणं हा आमचा उद्देश नाही. बळीराजा आमचा आसमानी संकटाशी झुंजतोय, परंतु आमच्यावरही सुलतानी संकट गेल्या पंच्याहत्तर वर्षांपासून आहे. हे संकट दूर व्हावं म्हणून मी गेली पंधरा दिवस उपोषण करतो. चोवीसला ज्या पद्धतीनं आम्ही इशारा मोर्चा काढला होता आणि या राज्यातील नाही तर देशातील जनतेनं तो पाहिला, त्याच पद्धतीनं आजचं चक्काजाम आंदोलन हे इशारा आहे सरकारला की सरकार खबरदार. म्हणून हा आजचा चक्काजाम सकाळी अकरा ते दोन या वेळेत ठेवला, म्हणजे सर्वसामान्य जनतेला फार जास्त त्रास होऊ नये. या मोर्चामध्ये आमचे मल्हार मावळे तर असतीलच, आमच्या अहिल्यामाईंच्या लेकीसुद्धा असतील. गुरा ढोरा मेंढरांसह हा रास्ता रोको होईल. आणि सरकारला अजूनही विनंती आहे, मी सांगितलंय उद्या बारा वाजेपर्यंत सरकारने आमच्या याच्यावर निर्णय घ्यावा. आत्ता माझ्या वतीनं सरकारसोबत चर्चा करायला कुठलंही शिष्टमंडळ नाही. जी काय चर्चा होईल ती आता सरकार आणि माझ्या तिथे डायरेक्ट होईल. मध्ये आता आमच्या मध्यस्थी कुणी राहिलं नाही, हे आपल्या माध्यमातून मी सांगतो. आणि उद्या बारा वाजेपर्यंत सरकारने चांगला निर्णय घ्यावा. आम्हाला आंदोलनाची तीव्रता वाढवण्यासाठी सरकारने मजबूर करू नये. उद्या या ठिकाणी एक वाजता राज्यभरातील तमाम धनगर बांधवांची, चळवळीत काम करणाऱ्या लोकांची एक बैठक आहे. त्या बैठकीमध्ये मी आंदोलनाची पुढील दिशा जाहीर करेल.
दादा, आजचा पंधरावा दिवस आहे. गोपीचंद पडळकरांसारखे नेते आपल्याकडे आहेत, मग या नेत्यांनी फडणवीसांचं काही मत परिवर्तन केलं नाही का, किंवा शिष्टमंडळात यांनी काही मत परिवर्तन केलं नाही का? चौदा दिवस का लागू शकतात? आज तुमची आम्ही पाहतो इथे तुमची तब्येत खराब खालावलेली आहे, तुमच्या बोलण्यात तुम्हाला धाप लागते, मग चौदा दिवस सरकारला याबद्दल काहीच वाटत नाही का?
सरकारच्या डोक्यात काय चाललंय हे सरकारला माहीत. तर तुम्ही जे म्हणता आमच्या नेत्यांनी, मी आपल्या माध्यमातून विनंती करतो धनगर समाजाच्या सर्व पक्षीय नेत्यांना, भावांनो एकत्र या आणि तुमच्या पद्धतीनं सरकारवर दबाव आणा. हे दीपक बोऱ्हाडेनं इथपर्यंत लढाई आणली, महाराष्ट्रातला समाज जागा झाला, राज्यभरातला समाज रस्त्यावर आला. म्हणजे आता समाज म्हणून, आंदोलनकर्ता म्हणून आम्ही आमची भूमिका शंभर टक्के ताकदीनं पार पाडली आहे. आता मला असं वाटतं नेत्यांची थोडीफार ती जबाबदारी आहे सर्व पक्षीय.
गेल्या चार दिवसापूर्वी जी गर्दी आपण इथे पाहिली जालन्यामध्ये, अलोट गर्दी होती, त्या पार्श्वभूमीवर आज तुम्ही लोकांना काय आवाहन करणार, किंवा आजही लोक तेवढ्याच तीव्रतेने निघतील, कुठे कुठे म्हणजे राज्यभरात असेल किंवा जालन्यात असेल, काय वाटतं तुम्हाला, काय तुम्ही आवाहन करणार?
प्रत्येक महत्त्वाच्या ठिकाणी हे चक्काजाम होणार आहे. आणि मी सांगितलं ना, हे सुद्धा ऐतिहासिक असेल, कारण तुम्ही मीडिया बांधव आपण सगळे पाहतो, चक्काजाममध्ये माणसांची उपस्थिती असते, महिलांची उपस्थिती फारशी आपण कुठं नाही आहे. पण आजच्या आमच्या चक्काजाममध्ये जितके आमचे मल्हार मावळे असतील तितक्याच आमच्या अहिल्यामाईच्या रणरागिणी सुद्धा त्या ठिकाणी असतील. हे एक या आजच्या चक्काजामचं एक विशेष राहणार आहे.
महाराष्ट्रात कोसळधार झालेला आहे, तुफान पाऊस पडलेला आहे, गावांमध्ये पाणी शिरलेलं आहे. या पार्श्वभूमीवर लोक इकडे येण्याची तरी पण हे करतील, गर्दी करतील, काय आवाहन करणार तुम्ही लोकांना?
आपण आता उद्या एक छोटीशी बैठक बोललेली आहे मी, या पेंडॉलमध्ये बसण्यापुरते लोक निमंत्रित केले. उद्या आपण या आणि पुन्हा उद्याचं सुद्धा कव्हरेज पहा किती लोक येतात. मी उद्या जरी म्हणलं ना मुंबईला चला, तर एका दिवसामध्ये दोन तीन हजार गाड्या एका पहिल्या दिवशी सोबत येतील. इतके लोक उद्विग्न झालेले आहेत, कारण वेदना पंच्याहत्तर वर्षाचे आहे. दुःख तुम्ही म्हणाले की आसमानी संकट आहे. मी सरकारला सुद्धा आपल्या माध्यमातून विनंती करेल की ओला दुष्काळ सरसकट जाहीर करा. या बळीराजाचं कंबरडं मोडलंय, सर्वसामान्यांचं जगणं बेहाल झालं, त्यांना तुम्ही रिलीफ द्या. आणि अशाही परिस्थितीमध्ये, एवढ्या संकटामध्ये या आसमानी सुलतानीचा सामना करायला माझा धनगर समाज प्रचंड ताकदीनं, प्रचंड जोशानं या आंदोलनाची धग कायम ठेवत आहे, या आंदोलनाची ताकद वाढवत आहे. म्हणून माझी विनंती आहे फडणवीस साहेब, आम्हाला मुंबईला बोलवू नका, आम्हालाही बेजार करू नका आणि तुम्हीही बेजार होऊ नका.
म्हणजे थोडक्यात हाच इशारा आजच्या चक्काजाम आणि रस्ता रोकोमधून असणार आहे.
हे स्टेप बाय स्टेप तेच चाललं ना साहेब. आम्ही तहसीलला परत निवेदन दिले, आमदारा खासदाराच्या घरासमोर ढोल वाजवले, इशारा मोर्चा केला. आजचा चक्काजाम सरकारने समजून घ्यावं. सरकारला जर वाटत असेल की आम्ही त्यांना भेटायला मुंबईत यावं तर आम्ही तयार आहोत.
आपण मुंबईला जाण्या आपलं शिष्टमंडळ मुंबईला जाण्यासाठी तयार आहात आपण?
या लढाईचा एक शेवटचा टप्पा हा मुंबईच असणार आहे.
आपण बघू शकतो आजच्या चक्काजाम आणि रस्ता रोकोच्या अ, पार्श्वभूमीवर अ, deepak borhade यांनी आपल्याला या वेळेसही ज्या वेळेस आसमानी संकट आलेलं आहे, लोक आपल्या आपल्या त्या सगळ्या संसार वाचवण्याच्या अ, गडबडीमध्ये असतानाही deepak borhade शांततेचं आवाहन करतायत आणि आपल्या आरक्षणाच्या मागणीसाठी, एस टीच्या आरक्षणा मागणीसाठी अजूनही तेवढेच ठाम आहेत आणि सरकारकडून जर चर्चेला सकारात्मक प्रतिसाद मिळाला तर आपण मुंबईला जाण्यासाठी देखील तयार आहेत असंही त्यांनी सांगितलं. पण हा प्रश्न सोडवण्यासाठी पोटतिडकीने ते अजूनही उभे आहेत. अजूनही आजच्या आंदोलनामधून ते सरकारला हाच इशारा देत आहेत की तुम्ही आम्हाला अजून यापेक्षा जास्त काही करायला भाग पाडू नका, ल-, शांततेत हे संपवा आणि आमचा प्रश्न मिटवा. Anand Sali, Lokmat dot com, Jalna.